स्वागत आहे तुमचं आणि आज आपण बघतोय बटाट्यापासून केलेले अप्पे. अतिशय छान असे लागतात हे अप्पे. तर बघूया, कृतीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतले 2 कच्चे असे बटाटे. तर बटाटे मी असे किसून पाण्यात भिजत घातले आहेत जेणेकरून ते काळे पडणार नाही. आणि इथेच मी आता सीजनल वाईज भाज्या घेतल्या, गाजर, सिमला मिरची आणि थोडी सुकी लाल मिरची आहे ती कापून घेतलेली आहे, आलं घेतले आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तिकडे पॅनमध्ये आपलं तेल गरम झाल्यानंतर इकडे जिऱ्याची फोडणी दिली आहे, थोडेसे तीळ घेतले आहेत त्याची फोडणी पण दिलेली आहे आणि सुकी लाल मिरची आणि आलं इकडे एकत्र करून टाकलेलं आहे या फोडणीला. आणि थोडंसं आपण मिश्रण आहे ते इकडे हलवून घेऊया, छानपैकी वास येणार आपल्या ह्या फोडणीला. तर इथे आपण या सीजनल वाईज भाज्या आहेत त्याही टाकून घेऊया आणि छान असं परतून घेऊया. थोडंसं शिजल्यानंतर आपण आता यामध्येच 1.5 वाटी असं 1.5 कप असं मी पाणी घालते. तर इथे 1.5 कप असं पाणी घातलेलं आहे. छान अशी उकळणी येऊन द्यायची आहे आपण या पाण्याला. आणि इथे चवीनुसार थोडंसं मीठही टाकलेलं आहे. आणि आपण आता हा जो किसलेला बटाटा आहे तो आपण या पाण्यात घालूया. आता उकळणही यायला लागला आहे, चांगला असा मिक्सअप करून घेऊया हा बटाटा आहे तो. चांगला मिक्स झाल्यानंतर इथे मी 1 वाटी असं रवा घेतलेला आहे. या मिश्रणामध्ये आपण चांगला असं परतून घेऊया हा रवा पण, जेणेकरून तो असा छानसा असा परतवला जाईल आणि असं जाडसर असं आपलं मिश्रण होईल. तर इथे हे आता ओला आहे आपलं मिश्रण. तर हे बघा आता किती मिश्रण आहे ते आपलं घट्ट झालेलं आहे. हळूहळू हे मिश्रण आता छान असं घट्ट होत जाईल. तर आपण यामध्ये आता कोथिंबीर घालून घेऊया. तर कोथिंबीर घातल्यानंतर इथे थोडंसं अजून काही मिनिट मी असं एकत्र करून घेते आहे, जेणेकरून हा छान असा घट्ट गोळा होईल. तर इकडे आपण छान असं परतून घेऊया. आणि आपला पॅनही बघा, पॅनही आता या मिश्रणाने सोडलेला आहे. तसं छान असं परतून झाल्यानंतर आपण आता गॅस बंद करून घेऊया आणि चांगलं असं थोडंसं आपण अशी एक झाकून ठेवूया. आणि इथेच मी या आप्यांसाठी चटणी बनवते. तर इथे मी घेतली डाळी घेतली आहे, चण्याची भाजलेली डाळ असते ती घेतलेली आहे, लसूण घेतले 4-5 आणि सुकी मिरची थोडीशी भाजून घेतलेली आहे. आपण मिक्सरमध्ये आता चटणी बनवतो आहे, तर हे सगळं मी आता एकत्र करून घेते. त्यासाठी मी घेतलं आहे सुक्या लाल मिरची आणि लसूण, खोबरं आणि थोडीशी चिंच घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आणि थोडीशी साखर टाकून हे अशा पद्धतीने वाटलेलं आहे आणि मोहरीची फोडणीही दिलेली आहे. तिकडे आपली चटणी रेडी आहे. आपलं मिश्रण आहे ते आता थंड झालेलं आहे ह्या पद्धतीने. तर आपण ह्याचे छोटे छोटे आता गोळे बनवून घेऊया. हे बघा मिश्रण आपलं थंड झालेलं आहे.
तर हे आपण आता छोटे छोटे असे गोळे करून घेऊया. इथे आपण डीप फ्रायही करू शकतो. तर इथे मी थोडेसे शॅलो फ्राय म्हणजे थोडेसे अप्प्याच्या ह्याच्यामध्ये फॉर्ममध्ये करून घेते आहे. तर इथे मी अप्पे पात्र घेतलेले आहे, थोडेसे मी तीळ घालते, तर आवडत असेल तरच घाला. तर इथे आपण एक एक आपण जो बॉल केला आहे तो यामध्ये टाकून घेऊया. छान असं उलटून पालटून सगळ्या साईडने आपण छान असं ह्याला परतून घेऊया छान असं. आणि इथे थोडंसं आपण दाब देऊन त्याला अप्प्याचा असा शेप देऊया. तर हे अप्पे आहेत ते नेहमीपेक्षा असे थोडेसे वेगळे लागतात आणि चवीलाही खूप छान लागतात. बटाटा टाकल्यामुळे ह्याची चव अशी वेगळीच लागते. तर आपण चांगलं असं भाजून घेऊया सगळ्या साईडने. तर इथे आपण भाजून घेतलेलं आहे, शॅलो फ्राय करून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर हे बघा छान असे आपले अप्पे झालेले आहे. तर आपण काढून घेऊया. तर हे बघा छान असे अप्पे आपले झालेले आहेत. अगदी चवीला असे वेगळेच आणि चवदार असे लागतात हे अप्पे. तर नक्की करून बघा. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.